नमस्कार, पाचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. एक नजर ठळक घडामोडींवर. विधानसभेत अर्थसंकल्प मांडला जात असताना त्यात अडथळा आणून सदनाची प्रतिष्ठा मलिन करणं आणि सभागृहाचा अवमान करणं याबद्दल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकोणीस सदस्यांचं एकतीस डिसेंबरपर्यंत निलंबन करण्याचा ठराव आज विधानसभेत मंजूर करण्यात आला. तर या ठरावाचा निषेध करत सदस्यांच्या निलंबनाचा निर्णय रद्द करेपर्यंत कामकाजावर बहिष्कार घालत असल्याचं सांगत विरोधकांनी सभात्याग केला. निलंबन झालेल्या सदस्यांमध्ये अमर काळे, भास्कर जाधव, विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड, हर्षवर्धन सकपाळ, मधुसूदन केंद्रे, अब्दुल सत्तार, संग्राम जगताप, अवधूत तटकरे, डी पी सावंत, संग्राम थोपटे, अमित झनक, कुणाल पाटील, दीपक चव्हाण, राहुल जगताप, दत्ता भरणे, नरहरी झिरवाळ, वैभव पिचड, जयकुमार गोरे या आमदारांचा समावेश आहे. अठरा मार्चला अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार अर्थसंकल्प मांडत असताना विरोधी पक्षांनी शेवटपर्यंत गदारोळ केला होता. टाळ वाजवत कर्जमाफीसाठी आग्रह धरला होता. विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी या आमदारांच्या निलंबनाचा प्रस्ताव दिला होता. तो मान्य करण्यात आल्याचं अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी जाहीर केलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. निलंबनाचा हा ठराव संमत झाल्यानंतर विरोधकांनी उभं राहत नापसंती व्यक्त केली. सरकारचं हे कृत्य लोकशाहीला काळीमा फासणारं आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी कामकाजावर बहिष्कार घालताना केला. विखे पाटील यांची विधानं अयोग्य असल्यानं ती कामकाजातून काढून टाकावीत अशी विनंती वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली. यानंतर दिवसभरासाठी विधानसभेचं कामकाज स्थगित करण्यात आलं. विधानसभेमध्ये एकोणीस आमदारांना निलंबित केल्याप्रकरणी विधान परिषदेत विरोधकांनी निषेध नोंदवला. कर्जमाफीची मागणी केली म्हणूनच आमदारांना निलंबित केल्याचा आरोप विरोधकांनी केला. निलंबनाचा निषेध म्हणून विधान परिषदेमध्ये आज विरोधी बाकावरचे सदस्य हाताला काळ्या फिती बांधून आले होते, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. विधान परिषदेत कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आजही विरोधकांचा आक्रमक पवित्रा कायम राहिला. त्यामुळे आजचं कामकाज गोंधळातच वाहून गेलं. कर्जमाफीची घोषणा झाल्याशिवाय कामकाज चालू देणार नाही अशी मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सरकार वचनबद्ध आहे, मात्र निवासी डॉक्टरांनी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत कामावर रुजू व्हावं असा इशारा वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी दिला आहे. अन्यथा सहा महिन्यांचं वेतन कापलं जाईल. यासंदर्भात आज जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता तात्याराव लहाने आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यानंतर विधानभवनात महाजन प्रसारमाध्यमांशी बोलत होते. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी अकराशे सुरक्षारक्षक देण्याचं कबूल केलं असून येत्या पाच दिवसामध्ये पाचशे सुरक्षारक्षक संबंधित ठिकाणी रुजू केले जातील अशी माहिती महाजन यांनी दिली.
संपावर गेलेल्या डॉक्टरांवर राज्यभरात ठिकठिकाणी निलंबनाच्या कारवाईला सुरुवात झाली आहे. सोलापूर, धुळे, पुणे, नागपूर आणि औरंगाबाद या ठिकाणच्या निवासी डॉक्टरांना कामावर तातडीनं रुजू होण्यासंदर्भात नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. सोलापुरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या एकशे बारा निवासी डॉक्टरांना निलंबित करण्यात आलं आहे. महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राजाराम पोवार यांनी ही कारवाई केली. प्रशासनानं कामावर रुजू होण्याचे आदेश दिल्यानंतरही त्याला प्रतिसाद न दिल्यानं ही कारवाई केली असल्याचं पोवार यांनी सांगितलं. मात्र डॉक्टरांनी रुग्णालयामध्ये पुरेसं संरक्षण पुरवण्याची मागणी लावून धरली आहे. ही मागणी पूर्ण होईपर्यंत कामावर हजर न होण्याचा पवित्रा त्यांनी घेतला आहे. ज्येष्ठ पत्रकार, लेखक, महाराष्ट्र टाइम्सचे माजी संपादक गोविंद तळवलकर यांचं अमेरिकेत ह्युस्टन इथं निधन झालं. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. त्यांनी लोकसत्ता वृत्तपत्रातही सहाय्यक संपादक म्हणून काम पाहिलं. त्यांची एकूण पंचवीस पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. महाराष्ट्राचा आणि राष्ट्रीय राजकारणाचा सखोल अभ्यास असलेलं व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख होती. राज्यातल्या राजकीय परिस्थितीवर त्यांनी वेळोवेळी सडेतोड भाष्य केलं. पत्रकारितेतल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राज्य शासनाचा लोकमान्य टिळक पुरस्कार, बी डी गोयंका इत्यादी विविध पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं होतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.